Bigg Boss मराठीच्या घरात पडली पहिली वादाची ठिणगी, तीही Varsha उसगावकर ताई आणि Nikki तंबोळीमध्ये. Bigg Boss Marathi season पाच सुरू झालेला आहे आणि सुरू होता बिग बॉसच्या घरात तंटे सुरू झालेले आहेत. येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Varsha ताई मेकअप करत आहेत आणि अशातच बिग बॉसने सगळ्यांना बोलवलेलं आहे. तेव्हा Nikki Varsha ताईंना बोलवायला जाते आणि Varsha ताई म्हणतात की मी सध्या मेकअप करते, तुम्ही थोडं वेट करा. Nikki त्यांना खूप बोलावते. Varsha ताई काही येत नाहीत बाहेर, बिग बॉसचा आदेश असून सुद्धा. त्यामुळे Nikki त्यांच्यावर तनतन करत तिथून निघून जाते आणि म्हणते तुमची लिपस्टिक कोणी बघणार नाही आहे, त्यामुळे लवकर या. राशनचा प्रश्न आहे, जर राशन गेलं, bigg boss चिडले तर सगळ्यांनाच नुकसान होईल. घरातलेही Varsha ताईंना बोलवत आहेत कारण बिग बॉसने सगळ्यांना एकत्र बसायला सांगितलं आहे. पण Varsha ताईंनी कोणाचंच काही ऐकलं नाही, त्या मेकअप करत होत्या. पण सगळेच घरचे सदस्य आता Varsha ताईंवर चिडलेले आहेत. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की Varsha ताई आणि Nikki पडलेली ही वादाची ठिणगी कुठपर्यंत जाते. कोण चूक कोण बरोबर कॉमेंट करून नक्की सांगा. टेलिव्हिजन विश्वातील आणि bigg boss मराठीचे अपडेट जाणून घेण्यासाठी टेलीगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.